आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
गुलेन बॅरे सिंड्रोमचे नंदुरबारमध्ये आढळले दोन रुग्ण, एकाची प्रकृती गंभीर. पुण्यानंतर महाराष्ट्राच्या इतर भागातही दुर्मिळ आजार गुलियन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएसचे रुग्ण वाढले आहेत. पुणे, सोलापूर, नागपूर आणि सातारा येथे रुग्ण आढळल्यानंतर आता हा आजार खानदेशात पसरला आहे. नंदुरबारमध्ये दोन अल्पवयीन मुलांमध्ये जीबीएस आढळून आल्याने व्यापक चिंता निर्माण झाली आहे. नंदुरबारमध्ये गुलियन बॅरे सिंड्रोमचे दोन रुग्ण आढळले आहेत. दोघंही अल्पवयीन मुलं आहेत. त्यापैकी एकाची प्रकृती गंभीर असून त्याला व्हेंटिलेटरवर ठेवण्यात आले आहे. बाळाच्या प्रकृतीवर लक्ष ठेवले जात आहे. आजाराचे कारण शोधण्यासाठी बाधित मुलांच्या गावातील पाण्याचे नमुने चाचणीसाठी पाठवण्यात आले आहेत. रोगाचा प्रसार रोखण्यासाठी प्रशासनाने पाणी आणि इतर महत्त्वाच्या घटकांची तपासणी सुरू केली आहे. आरोग्य विभागाची दक्षता आणि उपाययोजना. नंदुरबारमध्ये जीबीएसचे रुग्ण आढळल्यानंतर आरोग्य विभाग अधिक सतर्क झाला आहे. या आजाराचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी नंदुरबारमध्ये वीस आयसीयू बेड तयार करण्यात आले आहे. जिल्हा प्रशासनाने जीबीएसचा संभाव्य प्रसार रोखण्यासाठी पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी वेदांत पाटील, नंदुरबार.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये अ, दोन पेशंट्स आता ॲडमिटेड आहे अ, आणि एक पेशंट जे आहे ते व्हेंटिलेटरवर आहे आणि त्यांना क्वाड्रिपेरेसिस झालं तर थोडी अ, गंभीर आहे सिच्युएशन त्यांची. अ, अजून एक पेशंट काल ॲडमिट झाले. दोन्ही पेशंट स्टेबल आहे, आता व्हेंटिलेटरवर आहे. अ, त्यांचं आता ते जीबीएस सस्पेक्ट्स आहेत, आता कन्फर्मेशन नाही झालंय, पण त्यांचं नर्व कंडक्शन स्टडी करून अ, उद्यापर्यंत आम्हाला कन्फर्मेशन मिळेल की तो अ, नक्की जीबीएस आहे की नाही. आणि त्यांचं बॅकवर्ड लिंकेज करून ते कोणते गावामध्ये आहे, तर त्यामध्ये पण अ, त्या गावांमध्ये एक प्रिव्हेंटिव्ह स्ट्रॅटेजी म्हणून अ, पाण्याची तपासणी प्लस क्लोरिनेशनची इन्स्ट्रक्शन दिली आहे ऑलरेडी. आणि अ, त्या अनुषंगाने बाकी सगळी ग्रामपंचायतमध्ये क्लोरिनेशनसाठी इन्स्ट्रक्शन इश्यू करण्यात येत आहोत. एस ओ पी एक आठवड्यापूर्वी सगळे कार्यालयामध्ये अ, पोहोचवण्यात आली आहे. आपल्या आर एच आणि एस डी एच मध्ये पण अ, जे वॉटर सॅम्पल्स आहे अ, त्यांना एस आय मार्फत डी एच ओ ऑफिसमध्ये अ, घेण्यात येत आहोत त्यांची पाण्याची तपासणीसाठी. आणि आता टर्शरी केसेससाठी I C U उपलब्ध आहे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. वीस व्हेंटिलेटर आणि चार पीडियाट्रिक व्हेंटिलेटर्स पण आम- आमच्याकडे उपलब्ध आहे. आणि सगळी यंत्रणा अ, ज्यांना अपडेटेड एस ओ पीज माहिती आहे आणि अ, ते सगळे रेडी आहे विथ कॅपॅसिटी बिल्डिंग की त्यांना पेशंट्स हाताळता येईल.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.